Kokan hearted girl Ankita Walawalkar social मीडियावर कायम चर्चेत असते. अनेक विषयांवर आपली मतं मांडणं असो किंवा मग त्या विषयांवर ठामपणे उभं राहणं असो. अनेकदा अंकिताला सोशल मीडियावर ट्रोलही केलं जातं, पण ट्रोलिंगचाही ती न घाबरता सामना करताना दिसते. तर बिग बॉस मराठीमुळे अंकिताला आणखीन लोकप्रियता मिळाली होती. काही महिन्यांपूर्वी अंकिता संगीत दिग्दर्शक कुणाल भगतसोबत लग्नबंधनात अडकली. अगदी थाटामाटात अंकिता आणि कुणालचा विवाह सोहळा पार पडला. तर यंदा अंकिताची पहिली वटपौर्णिमा होती. अगदी नटून थटून अंकिताने पहिली वटपौर्णिमा साजरी केली आणि सोशल मीडियावर फोटो, व्हिडिओ शेअर केले. तर अनेक युजर्सच्या कमेंट तिच्या या पोस्टवर पाहायला मिळाल्या. पण एका युजर्सच्या, खरंच तुझा विश्वास आहे अंकिता या गोष्टींवर? ओन्ली नटण्यासाठी आणि दिखाव्यासाठी ठीक आहे. वडाला फेऱ्या मारून तोच पती सात जन्म मिळतो हे पटतं का तुला? ॲज अ मी तुझे सर्व व्हिडिओ अँड पोस्ट पाहते आणि तुला जेवढं ओळखतो त्यातून. Anyways, don't want to hurt you and anybody. Nice makeup and look. या कमेंटने लक्ष वेधले. तर अंकितानेही या कमेंटवर सडेतोड उत्तर दिले. ती लिहिते की, वटवृक्ष हिंदू धर्मात खूप पवित्र मानला जातो. मी हिंदू आहे. हे व्रत स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्य आणि सुखी दाम्पत्य जीवनासाठी करतात. त्यासाठी मला हे आयुष्यभर करायला आवडेल. सात जन्माचं मला माहीत नाही, पण हे व्रत सावित्रीच्या दृढ निश्चयाचे प्रतीक आहे, जिने आपल्या पतीचे प्राण यमदेवाकडून परत मिळवले होते. माझं माझ्या नवऱ्यासाठी असलेलं प्रेम आणि माझ्या परंपरांवर असलेलं प्रेम ह्यासाठी मी हे आयुष्यभर करत राहीन. आमच्या लग्नासाठी पण आमचा दृढ निश्चय कामी आला होता. तर तुमचं यावर काय मत आहे? अंकिताचा वटपौर्णिमा स्पेशल लूक तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेटसाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.